ये वीडियो डेढ़ महीना पुराना है। जो भी वीडियो फैलाया जा रहा है वो डेढ़ महीना पुराना है। जो भी जो मन मुटाव था वो हमारा ख़त्म हो गया है। और जो भी जो महेश दादा का जो नाम नाम ले रहे हैं, वीडियो फैला रहे हैं, वो गलत है।
ले रहे
और महेश दादा का नाम से कोई उसका संबंध नहीं है। हमारा जो भी है वो ख़त्म हो गया है।
दोनों का मन मुटाव था। ये दुर्गा राम जी का और प, अपना पंकज भाई पवार, इनका दोनों का पहले से कुछ मन मुटाव था, तो वो कॉम्प्रोमाइज़ हो गया है। एक डेढ़ महीना पहले का थोड़ा बहुत कुछ हो गया था। वो वीडियो आ, किसने तो महेश दादा का बदनामी करने के लिए वो वीडियो बाहर छोड़ा है और नीचे महेश दादा का जो नाम लिखा है वो सरासर गलत है। महेश दादा हमारे राजस्थानी छत्तीस कौम के लिए आधी रात को तत्काल आ, मतलब हाजिर रहते हैं। रात को बारह बजे दादा को अगर फ़ोन किया रहता है तो भी दादा हर सुविधा के लिए, हर मारवाड़ी के लिए, हर हॉस्पिटल के लिए दादा की सेवा है। और दादा के प्रति जो भी लोग आ, नाम खराब कर रहे हैं वो गलत है। और अभी दोनों का जो मन मुटाव था वो ख़त्म हो गया है। वो वीडियो दादा का नाम से जो भी अगर फैला रहे हैं वो गलत है। और दादा का नाम कोई भी आगे से आगे जो नाम खराब कर रहा है वो ऐसी वीडियो बंद होना चाहिए। ये फेक वीडियो मतलब कुछ भी लोग आगे आगे कर रहे हैं।
गेल्या दीड महिन्यापूर्वी जो या ठिकाणी या किराणा दुकानामध्ये जो प्रकार घडला होता, शाब्दिक बाचाबाचीतून आणि थोड्याशा याच्यामधून जो प्रकार मारहाणीचा घडला होता, त्याबद्दल हा व्हिडिओ मी हे करतोय. तो दीड महिन्यापूर्वी प्रकार घडलेला होता आणि तो त्याच दिवशी त्या ठिकाणी आमच्या दोघांच्या सामंजस्याने त्या ठिकाणी तो संपला होता. हे चौधरी परिवार जे आहे ते गेले आठ दहा वर्षापासून या परिसरामध्ये किराणा मालाचं दुकान त्यांचं आहे आणि ते आठ दहा वर्षापासून दुकान असल्यापासून आमचे आणि त्यांचे अगदी घरचे संबंध आहेत आणि कुठलाही कार्यक्रम असेल, काही असेल, आम्ही एकत्र येत असतो. त्या दिवशी जो वाद झाला अतिशय किरकोळ कारणावरून आणि किरकोळ झाला, तो त्याच वेळेस त्या ठिकाणी स संपवण्यात आला. परंतु या ठिकाणी आज दीड महिन्यानंतर कुणीतरी हा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे आणि तो व्हायरल करत असताना या ठिकाणी भोसरी आमदार भोसरी विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे यांचं नाव याच्यामध्ये गोवण्यात येतं आहे आणि त्यांचं नाव कोण याच्यामध्ये घेतंय, काय घेतंय याची आम्हाला कल्पना नाही. विरोधकांना माझी हात जोडून विनंती आहे की यामध्ये महेशदादाचं आपण नाव गोवून काय साध्य करण्याचा प्रयत्न करताय याची आम्हाला खरंच काही हे होत नाही. आणि याच्यातून काय होणार आहे, त्यामध्ये महेशदादांचं नाव असेल, माझं नाव असेल, आमची बदनामी करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. आणि माझी सर्व पत्रकार बंधू भगिनींना हात जोडून पुन्हा विनंती आहे की हा जो काही व्हिडिओ आहे तो जुना आहे आणि ह्यो आत्ता व्हिडिओ व्हायरल करण्याचं काम चालू आहे. तर माझी विनंती आहे पत्रकारांना की आपण हा व्हिडिओ काही श शेअर करू नये. आणि यामध्ये या वादावरती त्याच दिवशी दीड महिन्यापूर्वीच वादावरती पडदा पडलेला आहे आणि कुठल्याही प्रकारचा आमच्यामध्ये वाद नाही आहे. चौधरी कुटुंब गेले आठ दहा वर्षापासून या परिसरामध्ये असताना आम्ही घरगुती संबंध असल्याने त्यांचे घरचे माझ्या घरचे एकत्र सगळ्याच बाबतीमध्ये असतात कधीही. तर यामध्ये आमदारांचं नाव बदनाम करण्याचं षडयंत्र मला दिसतंय आणि त्या त्यामध्ये मला आणि यांना देखील आता हे व्यवसाय करतात, कसं आहे, एवढा व्हिडिओ व्हायरल होतोय, व्यवसाय करण्याची नाचक्की होते. कृपया व्यावसायिक लोक आहोत, व्हिडिओ व्हायरल करू नये आणि काही वाद नाही आहे सध्या. आणि या हा जो व्हिडिओ आहे, हा जो वाद होता त्याच दिवशी संपण्यात आलेला आहे. माझी कळकळीची हात जोडून सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ कुणीही व्हायरल करू नये.